NASHIK LOKSEVA NEWS या उत्तर महाराष्ट्रातील अग्रगण्य वृत्तवाहिनीला वर्षपूर्ती लवकरच होत आहे. या चॅनलच्या माध्यमातून सर्वसामान्यांचे प्रश्न सोडवण्याचे काम तसेच तळागाळातील बातम्या पोहोचवण्याचं काम हे चॅनलच्या माध्यमातून होत आहे. अन्यायाला वाचा फोडण्याचे काम चॅनलच्या माध्यमातून अविरतपणे सुरू आहे. यापुढे त्यांनी असेच त्यांचे वृत्तसंकलनाचे काम सुरू ठेवावे. नमस्ते नाशिक फाउंडेशनचे संचालक श्री संदीप देव यांनी यावेळी नाशिक लोकसेवा न्युज या चॅनलला वर्षपूर्तीच्या शुभेच्छा दिल्या. वृत्तसंकलन विभाग, नाशिक लोकसेवा न्युज, नाशिक.
उत्तर महाराष्ट्रातील अ- अग्रगण्य दैनिक नाशिक लोकसेवा न्युज यांना नमस्ते नाशिक फाउंडेशन, नाशिक जिल्हा वजनमाप असोसिएशन अध्यक्ष संदीप देव यांच्याकडनं शुभेच्छा. सुंदर गोविंद वाणी मित्रमंडळ अध्यक्ष संदीप देव यांच्याकडनं पण शुभेच्छा. त्याच्यानंतर ना निवास प्लाझा कॉपरेटिव्ह हाऊसिंग सोसायटी यांच्याकडनं पण तुम्हाला शुभेच्छा. येणारी वाटचाल तुम्हाला यशस्वी हो आणि निर्भय आणि कुठल्याही राजकीय व कुठल्याही प्रकारच्या ह्याला बळी न पडता तुम्ही जे काही असे वृत्तवाहिनी ही नेहमी आपल्यासाठी व जनतेसाठी काम करत राहायला पाहिजे अशीच आम्ही अपेक्षा ठेवतो. आपणा शुभेच्छा. येणाऱ्या वाटचालीमध्ये आमच्या पाठीशी राहा, आम्ही तुमच्या पाठीशी राहू. आपण मिळून एक चांगलं देश घडवूया. धन्यवाद.